गवतात हागायला गेली तर पोलो तीन पोलो येईल, मग तुला काय म्हणन?
म्हणून की नाही का या आता कोण अवघायला घराच्या गवतात.
नाही, असं नाही म्हणणार. म्हणन, ए भिकाली, तू काय भिका, सगळे पोरं म्हणन तू भिका, ए भिकारी भिकारी, चिडणार नाही का तुला?
पण हा लाला, आपण छोटे असेल ते काही बी करू शकतो ना आपण? करू नाही शकत का? सांग बरं तू.
करू शकतो. आपल्याकडे देवाने आपल्याला हिंमत दिलेली आहे. आपण हिंमत हिंमत करून त्या पोराला हाणायचं.
जरा आपले मम्मी पप्पा जरा बाथरूममध्ये गेले तर आपण नाही का जाणार नाही कुठं? जाईल ना.
आपण आपल्या मम्मी पप्पा बाथरूममध्ये गेले तर आपण असा व्यवहार कधीच नाही करायचा. आपण कुठं बी हागाय शीश करायला जायचं.
हा, आणि ते एक बात की पोला पोला आपल्या आपल्या मालू तर मग आपण बी नाही मारू शकत.
देवाने आपल्याला हिंमत दिलेली, आपण पोलाला हाणू शकतो.
पण मोठे पोरं काय म्हणते, म्हणतात की ते एवढे एवढे छोट्या पोरी त्यांच्याच भावाला मारलायला, असं नाही म्हणणार लोक.
अगर आपल्याकडे लोई छोटं बाल असो आणि दुसऱ्या बहिणीचे भाऊ असेल तर काय करायचं आपण?
बस. आणि हा कोणी कोणी तर नाही का बाळाला सोडून बाळाला घेऊन
एक पोरगी असून बी ती घरची घराची लक्ष्मी असती. कोणाला पोरगी नाही आवडत तर पोरगा तरी घ्या, नाही तर पोरगी घ्या.
पोलीचं लग्न होतं ना, तेव्हा त्या घराच्या लक्ष्मी बनते हा.
पोलीचं लग्न होऊ, काही बी होऊ, ती कामच करीत नाही.
पण
पण एक चीज, ती कधीच मम्मी पप्पा सोडून नाही जात. फक्त मम्मी पप्पाचं काम ऐकती.
पण हा लल्ला, कोणी पोलीला सोडून या तर उन्हात धुवण तर ते पाप नाही खाणार आपण?
कलन.
पण आपण
आपण उचलून घेऊन जाईल.
बस झाला, स्टॉप.
मग आपल्याला खेळायला एक बहीण होईल.
हा.
आपला परिवार म्हणून पोलिओ तुम्हाला देवाने असा संसार चांगला दिला असं नाही म्हणणार.
होईल, पण ते होईल. आपण आपल्या आई बाबा
Stop, stop, stop.